नमस्कार शेतकरी बंधूंनो, pm kisan आणि नमो शेतकरी हे दोन्ही हप्ते कधी आणि कोणत्या तारखेला मिळणार पाहूयात या संबंधात सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी सध्या आलेली असून ती म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी हा योजनेचा एकवीसवा हप्ता लवकरच म्हणजे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील अनेक लाभार्थी शेतकऱ्यांकडून आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आता शेतकरी बांधव विचारित आहेत. पण मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या pm kisan योजनेच्या पात्र लाभार्थ्यासाठीच असल्यामुळे या दोन्ही योजनेच्या हप्त्याचा वित कालावधी एकमेकावर अवलंबून असतो. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असलेले शेतकरी हेच असतात की जे pm kisan सन्मान निधी योजनेसाठी महाराष्ट्रातून पात्र ठरलेले आहेत. त्यामुळे pm kisan हप्ता वितरित केल्यानंतर राज्य सरकारची पुढ पुढील प्रतिक्रिया या प्रक्रियेत सर्वप्रथम पीएम किसानच्या पोर्टलवरून नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांसाठी यादी मागवली जाते. हीच यादी प्राप्त झाल्यानंतर प्राप्त शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून तात्काळ मंजूर केला जात असतो. याच प्रकरणामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चा होते की मग नमो शेतकरीचा पैसा कधी मिळणार शेतकरी बांधवांना? तर मित्रांनो, नमो शेतकऱ्याचा आठवा हप्ता हा निधी वीस तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात दिला जाईल अशी माहिती आत्ताच आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.